shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बावीस ऑगस्ट वार शुक्रवार आणि आज आलेली आहे pithori amavasya. या पिठोरी अमावस्येचा प्रारंभ सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून ही श्रावण पिठोरी अमावस्या एकूण दोन दिवस साजरी केली जाणार आहेत. श्रावण महिन्यातील अमावस्येला pithori amavasya किंवा दर्श अमावस्या किंवा पोळ्याची अमावस्या असं देखील म्हटले जाते. या दिवशी बैल पोळा हा सण साजरा केला जातो. या पिठोरी अमावस्येच्या दिवशी चौसष्ट योगिनींच्या मूर्ती तयार करून त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. श्रावणातल्या शेवटच्या दिवशी येणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये चौसष्ट योगिनींची पूजा करावी. चौसष्ट योगिनी म्हणजेच उपजीविकेसाठी उपयुक्त चौसष्ट कला आहेत आणि त्याचेच हे प्रतीक मानले जातात. या योगिनींची पूजा केली जाते आणि पिठाच्या पदार्थांचे नैवेद्य अर्पण केले जातात. यामुळे आपल्या घरातील पितृदोष हा दूर होतो. जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते. पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धीचा वर्षाव होण्यास सुरुवात होते. धार्मिक दृष्टीने shrawan amavasya ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज श्रावण पिठोरी शनी अमावस्येला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण सायंकाळी आपण देवघरामध्ये दिवे लावत असतो, कारण ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. परंतु नाही शक्य झालं तर हरकत नाही, तुम्ही रात्री बारापर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, कारण संपूर्ण रात्रभर ही amavsya असणार आहेत आणि उद्या शनिवार आहे तर उद्या शनिवारी ती amavsya सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहेत आणि म्हणून उद्यासुद्धा ही amavsya तिथी जी आहे तर ती असणार आहेत. ज्या घरामध्ये आज पिठोरी अमावस्येला हा उपाय केला जातो त्या घरात अखंड लक्ष्मी वास करते, कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्याच शुभ मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असेल, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा येतो परंतु तो टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल किंवा तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, यामुळे घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, किरकिर करत असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा तुमची भरपूर दिवसापासून काही कामं अडलेली आहेत, प्रयत्न करूनही ती कामं तुमची जर पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत काही ना काही अडचणी अडथळे येत असतील, कुटुंबामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष आहेत किंवा पितृदोष आहेत किंवा तुमच्या घराला कोणी नजर बाधा केलेली असेल, नजर दोष तुमच्या घराला लावलेली असेल आणि यामुळे तुमच्या घरामध्ये काही समस्या येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी नक्की करा. आपल्याला घरामध्ये पैसा तर हवा आहे, परंतु पैशासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जिथे घरामध्ये सुख शांती असते तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून येत असते आणि म्हणून आपल्या घरातली सुख शांती ही कायम टिकवून ठेवण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते कधीच वाया जात नाही. त्या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले आपल्याला जाणवतात.
कारण अमावस्या हा असा दिवस आहे, या दिवशी आपण आपल्या आयुष्यातील, आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत किंवा ज्या काही वाईट गोष्टी आहेत, नकारात्मकता आहेत, त्या दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. यासाठी अमावस्या हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तर तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये धूप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा आपण देवी देवतांना प्रसन्न करून काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळ हे मिळत असतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे किंवा एखादं मोठं ताट घ्यायचं आहे. यानंतर त्या ताम्हणामध्ये आपल्याला एक मोठी मातीची पंती ठेवायची आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सर्वप्रथम तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ती हळद ओली करून तुम्हाला त्या पंतीला लावून घ्यायच्या आहेत. खालच्या बाजूलाच तुम्हाला थोडीशी लावून घ्यायची आहेत, पूर्ण पंतीला तुम्हाला हळद लावण्याची गरज नाही. यानंतर तुम्हाला त्या हळदीवरती कुंकवाने एक छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर त्या तांदळावरती आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर तुम्हाला ठेवायचा आहे. त्या कापरासोबतच आपल्याला पाच अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि तीन हिरवी वेलची ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्या हातामध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी तुम्ही घेऊ शकतात आणि थोडंसं खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे आणि अगदी चिमूटभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. या तिन्ही वस्तू तुम्हाला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि या वस्तू सुद्धा तुम्हाला त्या पंतीमध्ये कापुरावरून ठेवायच्या आहेत. एकदाच या वस्तू हातामध्ये घेऊन सर्वांवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला घेण्याची गरज नाही. यानंतर ना हे भांडं आपल्या देवघरासमोर ठेवायचं, एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर यावरून आपल्याला एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे.
एक माळ shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत जय राम श्रीराम जय जय राम किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडं तुमच्या देवघरासमोरून उचलायचं आणि त्याचा धूर हा संपूर्ण तुमच्या वास्तूमध्ये फिरवायचा आहे आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर हे भांडं आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा घेऊन जा आणि उंबरठ्यावरती सुद्धा मधोमध तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर पुन्हा ते उचलून आपल्या घरामध्ये आणून देवघरासमोर ठेवायचं आहे आणि जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाहीत, फक्त या प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. श्री गुरुदेव दत्त किंवा जयराम श्रीराम जय जयराम हा मंत्र इतका प्रभावी आहे की या मंत्राच्या पठणानेच आपल्या घरात असणारी वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्री ही निघून जात असते. आणि श्रावण अमावस्येला असं हवन आपल्या घरामध्ये करायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर आपण या श्रावण अमावस्येला हा उपाय आपल्या घरात केला तर संपूर्ण श्रावण महिन्याचं शुभफळ हे आपल्याला प्राप्त होतं. असं हवन आपल्या घरात केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तसेच हा उपाय आपल्या घराला शुद्ध आणि पवित्र करत असतो आणि यामुळे आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हायला सुरुवात होते. तसेच जेव्हा आपण असं हवन आपल्या घरामध्ये आज अमावस्येला करतो तेव्हा घरात असणारा प्रखर पितृदोष जो आहे तो तो सुद्धा दूर होतो. पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते. त्याचबरोबर घरातील सर्व प्रकारच्या अडीअडचणी दूर होतात आणि म्हणून आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला शुद्ध आणि सकारात्मक आणि समृद्ध बनवण्यासाठी हा एक खूप महत्त्वाचा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये असा हवन म्हणजे हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय करून झाल्यानंतरनं ते भांडं तुमच्या देवघरासमोर रात्रभर तसंच राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्ही त्यामधल्या वस्तू निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या मुळापाशी तुम्ही टाकून देऊ शकता. ती मातीची पंती किंवा प्लेट असेल, ताम्हण असेल तर ते तुम्हाला स्वच्छ करून पुन्हा वापरायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी अजून एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तो सुद्धा आपण फक्त श्रावण अमावस्येच्याच दिवशी करू शकतो. इतर अमावस्येला हा उपाय करता येत नाही आणि म्हणून प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. आणि shrawan amavasya ही श्रावण महिन्या इतकीच पवित्र आणि शुभ मानली जाते आणि म्हणून आपल्याला आज संध्याकाळी थोडासा दही भात बनवायचा आहे. म्हणजेच थोडा भात शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ किंवा तेल तुम्हाला घालायचं नाही, अळणी भात शिजवायचा.
तो एका वाटीमध्ये काढून घ्यायचा, त्यावरून थोडंसं तुम्हाला दही टाकायचं आहे आणि यानंतर हा दही भात तुम्हाला मिक्स करून आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहेत ना त्याला तुम्हाला लेपन करायचं आहे. म्हणजेच दही भात जो आहे तर तो तुम्हाला शिवलिंगाला लावायचा आहे. शिवलिंग हे एखाद्या स्वच्छ प्लेटमध्ये ठेवा. हे दही भाताचं लेपन करण्या अगोदर तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पुसून यानंतर एका प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला दही भात जो आहे तर तो तुम्हाला संपूर्ण या पिंडीला लावायचा आहे. तिथेच बसून तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि यानंतर जो दही भाताचं लेपन आपण केलेलं होतं तर ते काढून घरात सर्वांनी प्रसाद म्हणून खायचं आहे आणि शिवलिंग हे पुन्हा स्वच्छ करून तुम्हाला देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. बघा, हा उपाय जो आहे तर तो खूप प्रभावी आहे. ही एक प्रकारची सेवा आहे जी आपण श्रावण अमावस्येला आवर्जून करायची आहे. जिथे मंदिर आहेत म्हणजेच जिथे महादेवाचं मंदिर आहे तर त्या मंदिरामध्ये या दिवशी मोठं हवन करून हे दही भाताचं लेपन जे आहे तर ते शिवलिंगाला केले जाते आणि म्हणून आपण हा उपाय आपल्या घरामध्ये सुद्धा करायचा आहे. यामुळे आपलं घर पवित्र होतं, आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात आणि भगवान महादेवांचा आशीर्वाद हा सदैव आपल्या कुटुंबावरती राहत असतो. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरामध्येच दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे. थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आणि त्या कणकेचा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. म्हणजे चार दिशेला चार वाती येतील असा चौमुखी दिवा तयार करायचा. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, तांदळावरती हा दिवा ठेवायचा, तेल घालायचं, मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असते तर त्या साईडला तुम्हाला तोंड करून बसायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः किंवा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे, पितरांना प्रार्थना करायच्या आहेत, आमच्याकडनं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, हा दिवा मी तुमच्यासाठी लावलेला आहे, या दिव्यामुळे तुमच्या वाटेतील अंधार हा नाहीसा होऊ द्या आणि आमच्या आयुष्यातील सुद्धा अंधार हा नाहीसा होऊ द्या अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. या अमावस्येच्या दिवशी पूर्वज जे असतात तर ते पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि रात्री पुन्हा ते पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात आणि म्हणून त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा करण्यासाठी हा दिवा त्यांना समर्पित म्हणून आपल्याला लावायचा आहे. जेव्हा आपण त्यांच्यासाठी हा दिवा लावतो तेव्हा आपल्याच आयुष्यातील अडी अडचणी संकट जे आहेत तर ते दूर होत असतात. म्हणून असा हा दिवा तुम्ही नक्की लावा. दिवा लावल्यानंतर न कमीत कमी तो रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी घ्या. चुकून दिवा विझला तर पुन्हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
तसेच तुमच्या घरामध्ये हा दिवा तुम्हाला लावणं शक्य नसेल, घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्याच्याखाली सुद्धा हा दिवा तुम्ही लावू शकता, कारण पिंपळ वृक्षामध्ये सुद्धा आपल्या पितरांचा वास असतो, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल किंवा पिंपळ वृक्षापाशीही लावू शकतात आणि आपल्या घरात सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. या दोन्ही ठिकाणी तुम्ही दिवा लावला तर अतिशय उत्तम ठरेल किंवा एका ठिकाणी सुद्धा तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्हाला एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. शिळ्या भाकरीचा असेल तर अतिशय उत्तम किंवा चपाती असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर त्या भाकरीवरती तुम्हाला काजळाचे सात बोटं जे आहेत तर ती ओढून घ्यायची आहेत आणि नंतर हा भाकरीचा तुकडा जो आहे तर तो हातात घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला सात वेळा ववाळून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो कुत्र्याला तुम्हाला खायला टाकायचा आहे किंवा बाहेर एखाद्या ठिकाणी टाकून द्या, तिथे पक्षी किंवा कुत्रा येऊन ते सहज खाऊन जातील. जर या दिवशी आपण ही वस्तू आपल्या घरावरून ववाळून टाकली तर आपल्या घरातली इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दरिद्रता, अलक्ष्मी ही घरातून निघून जाते आणि आपल्या घराची, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हे सर्व उपाय जे आहेत तर ते आज तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. यातले काही उपाय तुम्ही आज करा आणि काही उपाय तुम्ही उद्या शनी अमावस्येला केले तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.